माझे, मी तुमचा विश्वजीत.
आमचे मार्गदर्शक व महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रोहन मेडिकल सांगली, भारती इन्फा सांगली, डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल कुंडल, डॉक्टर पतंगराव कदम विकास सोसायटी कुंडल, गुरुकृपा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुंडल.
तुम्ही विश्व माझे, मी तुमचा विश्वजीत.
पलूस येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. माजी राज्यमंत्री व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पलूस येथे सामाजिक बांधिलकी जपत मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलले. हा कार्यक्रम पलूस कॉलनीचे माजी चेअरमन दिनकर चव्हाण यांच्या माध्यमातून व त्यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास नगराध्यक्ष संजीवनी पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, उपनगराध्यक्ष रोहित दळवी, नगरसेवक अमोल भुरे, माजी नगरसेवक विशाल दळवी यांच्यासह इतर आजी माजी नगरसेवकांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते मतिमंद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलं.